jai Ambe.
खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीकडे प्रार्थना.
आरोग्यपूर्ण राहा. ना.
आज आम्ही ना जरा काम कसं चाललंय ते बघायला आम्ही कुठे चाललोय?
फार्म हाऊसला.
आपलं आता फार्म हाऊस बनतंय ना, तर काम कसं चाललंय ते बघायला चाललोय. पण आहे ना, पावसाचे दिवस आहेत ना, ह्यांना सगळ्यांना भजी खायची. तर मग म्हटलं मी घरातच बनवू, घरूनच बनवून घेते आणि मग याच्यामध्ये टाकून आपण खाऊ, पण मग बाहेरचे नको, म्हणून ना भजी बनवते आणि पटकन निघतोय आम्ही आता. तर चला तर मग आपण भजी बनवूया. आणि मग ना तुम्ही पण खाता ना ग, मग तेल कसं असतं काय असतं ना, म्हणून मी म्हटलं की ना मी घरातच बनवते. तर कोथिंबीर चिरते आणि मग ना घरीच बनवलेले बरे पडतात ना ग, हे की नाही? पावसाचं नको ना मग. आणि पावसाचं ना ह्यांना असं की भजी खायची भजी खायची असे करतात, मग ते बाहेरून घेण्यापेक्षा मी घरून बनवून घेते, पॉटमध्ये ठेवते, मग गरम राहतील. असं तर आम्ही कॉफी पण घेतो बरोबर, चहा घेतो बरोबर थर्मासमध्ये, पण मग आता पावसाचे दिवस आहेत म्हणून मग बनवते गरम गरम भजी. चण्याचं पीठ, कांदा, आता हा कांदा आणि मिरची असं घेतलं, थोडासा ओवा घेते, पोटात दुखायला नको नाही का, मग ओव्याने पोटात नाही दुखत, बाधत नाही, म्हणून ओवा, हळद आणि आता मीठ घेते. हे घेतलं मीठ, ओके, मीठ घेतलं आणि आता मी भिजवते आणि बनवते पटकन. आणि ह्या जरा मिरच्या पण आपण करूया मस्त. चला थांबा, आता पीठ चांगलं मिक्स करून घेते. तेल गरम झाले आणि आता टाकते.
मम्मी पप्पा, आई पप्पा कुठे?
असतील ना तिथे, कपडे घालत असतील ना.
नाही नाही.
सो मम्मीने पाणी घेतलं का बघ बरं, जर आपल्या पाणी पण घे म्हणा आणि डिश घे, म्हणजे मग आपल्याला खायला मग ना डिशमधून घेऊन, है ना.
हा.
आणि पाण्याची बाटली बघ मी भरून ठेवल्या, त्या घेतल्या का बघ.
हो.
ओके.
हो.
माझी गुणाची आहे ग छकोली ग, काम करते माझी दुर्वा किती. हा आता हे मस्त नेऊ पकोडे आणि खाऊ. हे भजी तयार आपले, काढून घेऊया. पकोडा पकोडा पकोडा, ए गरम गरम पकोडा है ना दुर्वा, गरम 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 पकोडा, गरम पकोडा.
दुसरं पीठ मिक्स करायचं असतं, पण मग मी ह्याच पिठामध्ये मिरची फ्राय करून घेते. मग जरा असं मिरची पण आवडते ना यांना, मग मिरची खाते येईल मस्त. ये कांदा, मिरची, कोथिंबीर लावलेली मिरची. आपण कोथिंबीर मिरची करायला फक्त चण्याचं पीठ आणि मीठ वगैरे असं टाकतो ना, मीठ ओवा असं टाकून तो हे मी त्यामध्येच मिक्स केलं आणि मस्त अशा मिरच्या काढते. हा, ओहो, सुटलं ना तोंडाला पाणी मिरची बघून. हे बघा, आहे ना मस्त मिरची पण असं ना मस्त वाटतं ना जरा पावसात म्हणून. आणि यांना आवडते मिरची अशी खायला, म्हणून मग मिरची पकोडा तयार. मिरची पकोडा झालेला. परत थोडेसे काढते. मग अशी थोडंसं तेल ना, एवढं गरम नव्हतं झालं. या गरम गरम भजी खायला या. आवडले असतील भजी तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि भजी कसे वाटले ते नक्की सांगा. <laughs> Ghar parivar भजी झालेच आहेत आपले आता भजी, गरम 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 भजी. भजी तयार. चला आता लवकर लवकर चला, आता निघालो आम्ही Trimbakeshwarला. चला हे पॅक करते आता, चलेंगे Trimbakeshwar. आता हे भजी घेऊन आलेलो ना आपण, मग मस्त पाव घेतले बेकरीतून आणि आता मस्त पावामध्ये भजी टाकून मिरची भजी आणि खाऊन घेतले. मस्त मस्त भजी पाव, भजी पाव. तिथे एक भजी पडला तिथे. कधी पण बाहेरून खाण्यापेक्षा, बाहेरचं खाण्यापेक्षा घरातलंच खाल्लेलं बरं आहे की नाही.
पनीर चिल्ली फोडूया ना सगळं.
आम्ही असंच आहे ना, फक्त येतो आणि सगळं बनवतो, बनवून आणतो.
वास सोडलाय. अगं मग हे पण खा, ते खा थोडं थोडं.
चहा वगैरे पण बनवतो, कधी कॉफी, कधी इथं पण बनवतो, पण मग कधी थर्मासमध्ये पण आणतो.
आईला दे बिर्याणी थोडी.
आणि हे असं खायला होतं ना, दुसरं बाहेरचं खाण्यापेक्षा.
हे घे, धर बिर्याणी.
बिर्याणी, ओ my God, काय बिर्याणी आहे, बिर्याणी आहे.
हो, हे बघ बिर्याणी. आतमधून बघा.
अशी बिर्याणी आहे का?
हो.
लहान मुलांची बिर्याणी आहे ना सायली?
टेस्ट बघ, सेम बिर्याणी.
हो का? आणि युक्ता, छान आहे का ग भजी?
हो.
मस्त ना?
पनीर चिली.
अच्छा, पनीर चिली पण आहे का?
हो.
काय खरं नाही.
पनीर चिल्ली.
बापरे. सायली,
वेफर्स आहेत ते, त्याला मसाला तो आहे.
अच्छा, तो मसाला असेल त्याला लावलेला ग ना.
सेम पनीर चिली.
म्हणजे पनीर चिलीचा मसाला असेल आहे ना? काय ग?
हे पॉपकॉर्न आहे ते बघा ना.
अरे बापरे. अच्छा, हे सोयाबीन सारखं आहे आणि त्याला कसं आहे तर खा. आ बघू, एक दे, एक दे. अच्छा, असं आहे. मला नाही आवडत हे. आता या पोरा मुलांना हवं म्हणून घेतो.
मुलांना आवडीच आहे.
मुलांच्याच आवडीचं. आपल्याच्या आणि काय वेफर व्यतिरिक्त काही नाही घ्यायचं अगं. तर आता हे काय ना, कधी कधी थोडंसं काहीतरी घ्यावं लागतं लहान मुलांना यांना. मग त्यांना वाटतं हे का घेऊन नाही देत, मग थोडंसं घेऊन या. नाही तर बिस्किट वगैरे असं घरचंच घेतो आम्ही, पण काहीतरी थोडंसं घ्यावं लागतं ना, काय करणार, मुलं आहेत, मुलं काय ऐकतायत का?
असं आंबट आहे.
तर मग थोडंसं थोडंफार कधीतरी, नाही तर नेहमी नेहमी आम्ही करतच नाही, घरूनच आणलेलं त्यांना देतो.
मसाला आहे.
नाही तर मग सांजा नाही, मग पोहे पण बनवले असतील तर डब्यात भरून आणतो का आपण?
हे पण असं. बाय.
बिर्याणी खाल्ली का मम्मी?
बिर्याणी नाही खाल्ली. कुठे आहे ते? दुर्वा काढ काढ ना, ते दिसत नाही, भजी नाही दिसत आपले. अगं आडवं नाही, आडवं आडवं धरायचं.
थांब थांब थांब.
पाव नाही खाल्ला त्याने, बिस्किट खातोय बरोबर. हो. मग तो पप्पा देतात बिस्किट त्याला. त्याला पाव खायची माहिती नसेल अगं कदाचित.
त्याला वाटलं की हे बिस्किटच पावे.
है ना? हा, म्हणून पण ना तो बिस्किट खातोय बरोबर. हो, असं पण असू शकतं ना. किंवा आवडत पण नसेल असं.
संपलं. संपलं.
हा, काय करताय करा. हे बघ कसं, बघ कशी झुळक येते तर बघ, इकडे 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 वळत ते.
इकडे.
हा, है ना? पानं बघ कशी मस्त, गवत कसं हलतंय बघ, असं मस्त वाटतं बघ.
असं बघ माझी दुर्वा बघ कशी. हा माझी युक्ता पण मग मस्त खेळेल अशी छान छान. आत्तू खेळेल छान. माझी बाळ मस्त खेळतील है ना. अन्वी आतू आली की अन्वी आतू पण खेळेल है ना.
आणि आता आपल्या इकडे राहिली असती ना जवळ तर.
बघा हा बोलते.
आणखी आता आपल्या इकडे जवळ राहिली असती ना आपल्या घराच्या जवळ का मग
हा तर मग आले असते.
हा मग ती पण आली असती बघ. माझं बाळ कसं आहे, गुंडू कसं खुश आहे बघ.
का मग अन्वी आता आली असती आपल्या जवळ.
हा मग अन्वी आतू येईल, मग सायली आतू, मस्त मज्जा करू आहे ना सगळेजण. कसं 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 युक्ता बघ, युक्ता बघ बाबू, युक्ता कशी कशी युक्ता, होय कशी मज्जा करणार युक्ता. अरे हा
कुत्रा बघ.
काय नाही.
असं मस्त होतं की नाही छान.
ए उतरा.
बरं का भाजीसारखं ते गेल्या वेळेला ते आजीने आणली होती तर ते भाजीसारखंच असं आलंय काहीतरी. ही गावठी काय ते रानभाजी नाही ना, रानभाजी असं कर रानभाजी रानभाजी रानभाजी. हा हे बघ, हे काय ते मम्मीला घेऊन आपण असं मग करू असं.